जो लुटतो त्यालाच मत मारतो. विचारा तानाजी सावंत किती पैसे देतो म्हणून उसाले. साधं नाव तानाजी आहे तुझं आणि कृती हैवानाची करतोय. अरे, रयतेसाठी मरणारा तानाजी कुठे, तू कुठे? आता मी विचारलंय, काय भाव देतोय तानाजी? 2700 रुपये, 2800 रुपये, 4-4 महिने पैसे देत नाही. ऊस नियंत्रण कायदा काय म्हणतो? ऊस नियंत्रण कायदा 1963चा हे म्हणताय का 15 दिवसाच्या आत जर पैसे दिले नाही तर 420 दाखल होऊ शकतं, 406 दाखल होऊ शकतं, 409 फौजदार दाखल होऊ शकतं कारखानदारावर. आणि 15 टक्क्यांना व्याजानं पैसे द्यावं लागतं. तुझ्या बापाचं राज्य नाही आहे. आणि विनाकारण जर आमच्या शेतकऱ्याला जर सळवलं तर आम्ही सांगतोय, माझं नाव जरी बच्चू असेल तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबाचे भक्त आहोत, खुपसल्याशिवाय राहणार नाही.